जय जिजाऊ, जय शिवराय बांधवांनो. नामदेवे रचिला पाया, तुका झालासे कळस. संत शिरोमणी नामदेव महाराज यांचा जन्म 2 नोव्हेंबर 1270 रोजी हिंगोली जिल्ह्यातील नरसी येथे झाला. त्यांची आज जयंती, त्यानिमित्त प्रथम त्यांना विनम्र अभिवादन करतो. त्यांच्या आईचे नाव गोनाई तर वडिलाचे नाव दामासेठ रेळेकर होते. त्यांचा व्यवसाय हा कपडे शिवण्याचा होता. संत नामदेव महाराजांच्या पत्नीचे नाव राजाई. त्यांना एक मुलगी आणि चार मुले होती. संत नामदेव महाराजांच्या कुटुंबातील सर्व सदस्य हे पंढरपूरच्या विठ्ठलांचे भक्त होते. परमार्थ साधायचा असेल तर संसार करूनही परमार्थ साधता येतो, त्यासाठी संन्यस्त जीवन जगण्याची आवश्यकता नाही, हे आपल्याला वारकरी संप्रदायातील संतांनी सांगितलं. त्यांचे समकालीन संत, संत चोखा महाराज, संत गोरा महाराज, संत सावता महाराज, संत नरहरी महाराज, संत सेना महाराज, संत जनाबाई, संत ज्ञानेश्वर महाराज हे होते. संतांचे आंदोलन हे केवळ भक्तीचे आंदोलन नसून बहुजन समाजास मनुवादी विषमतावादी व्यवस्थेतून मुक्त करण्याचे आंदोलन होते. समतेवर आधारित समाज व्यवस्था प्रस्थापित व्हावी यासाठीचे आंदोलन होते. संत नामदेव महाराजांनी अभंगरूपी कीर्तनाच्या माध्यमातून समाजामध्ये परिवर्तन घडवून आणले. समाजातील अंधश्रद्धा, कर्मकांड यास विरोध केला आणि विज्ञानवादी विचार दिला. जात, धर्म, वर्ण, स्त्री पुरुष विषमता यास विरोध करून सामाजिक समता, सामाजिक ऐक्य निर्माण करण्यासाठी कार्य संत नामदेव महाराज आणि त्यांच्या सर्व सहकारी संतांनी केलेलं आहे. 20व्या शतकात राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, राष्ट्रसंत गाडगेबाबा ज्या पद्धतीनं संपूर्ण महाराष्ट्रात गावागावात गेले आणि त्यांनी लोकांमध्ये वैचारिक जागृती घडवून आणली, लोक प्रबोधन केले, त्याच पद्धतीनं संत नामदेव महाराजांनी 13व्या शतकात हे लोकशिक्षणाचे, लोकप्रबोधनाचे कार्य केलेले आपल्याला बघायला मिळते. जे जे आपणासी ठावे ते ते इतरांशी सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जन. या उक्तीप्रमाणे वारकरी संप्रदायातील समतावादी, मानवतावादी, विज्ञानवादी विचारधारा हे संपूर्ण महाराष्ट्रातील, महाराष्ट्रातील नव्हे तर संपूर्ण भारतात पोहोचावी यासाठी ते गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश, पंजाब, उत्तर प्रदेशपर्यंत पोहोचले.
शीख धर्माचा पवित्र धर्मग्रंथ गुरु ग्रंथ साहिबा या त्यांच्या ग्रंथात संत नामदेव महाराजांची 61 अभंग आहेत. ते बाबा नामदेवजी की मुखबाणी या नावाने प्रसिद्ध आहेत. नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञानदीप लावू जगी. म्हणजे आपल्याला जर आपल्या जीवनातील अंधकार नाहीसा करायचा असेल तर आपल्याला ज्ञानरूपी दिवा लावावा लागेल आणि तेव्हाच आपलं जीवन हे प्रकाशमय होईल. म्हणजे अशा पद्धतीनं एक चांगली शिकवण, विचार संत नामदेव महाराजांनी आपल्याला 13व्या शतकात दिला. त्या काळामध्ये कुठलेही रस्ते आणि जाण्या येण्यासाठी वाहने नव्हती. त्या काळात संत नामदेव महाराजांनी संपूर्ण भारत भ्रमण केले आणि सर्वांना चांगली विचार आणि शिकवण देण्याचं कार्य केलेलं बघायला मिळते. ही जी संतांची चांगली शिकवण आहे, विचारधारा, आपल्याला दिलेला उपदेश आहे, तो आपल्या सर्वांसाठीच आहे. त्यामुळे या संतांना जाती धर्मात बंदिस्त न करता त्यांची समतावादी, मानवतावादी, विज्ञानवादी शिकवण, विचारधारा आपण सर्वांनी आत्मसात करून आपली उन्नती साधावी.